आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मिरले तालुका खेड येथील श्री ग्रामदेवता झोलादेवी मंदिराचा जीर्णोद्धार सहा गावच्या ग्रामस्थांनी मिळून व प्रशासनाच्या परवानग्या घेऊन करण्यात यावा, यासाठी वैभवी पाटणे यांचं तहसीलदार कार्यालयाच्या आवारात करत असलेले ठिय्या आंदोलन, या आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खेडचे अध्यक्ष शंकर तांबे व ॲडव्होकेट सुरेंद्र तांबे व कार्यकर्त्यांनी भेट दिली व वैभवी पाटणे यांची विचारपूस करून आर पी आयच्या वतीनं पाठिंबा दर्शवला व प्रश प्रशासनाला हा विषय लवकर सोडवावा अशी मागणी केली.
या ठिकाणी खेडमध्ये कालपासून आदरणीय वैभवी पाटील मॅडम या व- उपोषणाला बसलेले आहे. खऱ्या अर्थानं उपोषणकर्त्यांचं प्रशासनाने त्यांची विचारपूस करणं काळाची गरज आहे. एक महिला ज्यावेळेस उपोषणाला बसत असेल त्यावेळेस त्यांची व्यवस्था चांगल्या पद्धतीने प्रशासनानं केली पाहिजे. येथे पोलीस कॉन्स्टेबल असणं गरजेचं आहे. बाकी सर्व यंत्रणा राबवणं काळाची गरज आहे. परंतु इथं आम्ही आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका खेडच्या वतीनं आलेलो आहोत आणि इथं तसं कोणतीही व्यवस्था नाही, त्यांना मंडप देखील घालून दिलेला नाही. तरी प्रशासनाला विनंती आहे, त्यांच्या मागण्यांची योग्य त्या रीतीने योग्य ती सखोल चौकशी करून त्यांना योग्य तो न्याय द्यावा, यासाठी आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. लवकरात लवकर त्यांना न्याय द्यायला अशी आम्ही प्रशासनाला विनंती करीत आहोत. जय हिंद, जय भीम, जय भारत.